नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन वर आले सरकारचे उत्तर, आले नवीन अपडेट समोर. दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहेत ईपीएस पंच्याण्णव पेन्शन वर सरकारने दिले उत्तर, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. चला तर पाहूया महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बातमीचे पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकासाठी महत्वाची बातमी घेऊन आलो आहे. बातमी आहे ईपीएस पेन्शन वर सरकारचे उत्तर आले आहे. मित्रांनो, बघूया नक्की आहे या बातमीत. मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत पेन्शन मोदी सरकारने मोठे उत्तर दिले. या संदर्भात लोकसभेत एका उत्तर देताना कामगार आणि रोजगार मंत्रालयाचे हे उत्तर दिले आहेत. सतरा लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे अडुसष्ट जणांनी जास्त पेन्शनसाठी अर्ज केले होते. एक लाख पासष्ट हजार सहाशे एकवीस पेन्शनधारकांना डिमांड नोटीस देण्यात आल्या असून त्यापैकी केवळ एकवीस हजार आठशे पंच्याऐंशी लोकांनी जास्त पेन्शन देण्यात येत आहे. खासदार अधिवक्ता अदूर प्रकाश यांनी कामगार आणि रोजगार मंत्रालयाला उच्च वेतनावरील पेन्शन बाबत प्रश्न विचारला. त्यांनी विचारलेले प्रश्न पुढील प्रमाणे पाहूया. प्रश्न पहिला, सरकारला याची जाणीव आहे की देशभरातील बहुतेक कामगार आणि निवृत्ती वेतनधारकांना जास्त वेतनावर पीएफ पेन्शनवर पर्याय निवडला होता व त्यांना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जास्त पेन्शन दिलेले नाहीत. प्रश्न दुसरा होता, असे असल्यास सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर दोन वर्षानंतरही पगाराच्या प्रमाणात उच्च ईपीएफओ ईपीएफ पेन्शनला विलंब होण्याची कारणे काय आहेत? प्रश्न तिसरा आहे की उच्च निवृत्ती वेतनासाठी अर्ज आतापर्यंत प्राप्त झालेले अर्ज आणि मंजूर केलेल्या अर्जाची राज्यवार संख्या किती आहे? प्रश्न चौथा असा आहे की प्रलंबित अर्जावर कोणते विलंब न करता प्रक्रिया करण्यासाठी सरकारने काही तत्काळ उपाययोजना केल्या आहेत काय? या सर्व प्रश्नाला उत्तर देताना कामगार व राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी या प्रश्नावर उत्तर दिले की सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या निर्णयाच्या आधारे उच्च वेतनावरील पेन्शन प्रकरणाची कार्यवाही केली जात आहे. सत्यापन आणि संयुक्त पर्यायासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची कार्यक्षमता ई पी एफ विकसित केली आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सभासद पेन्शनधारक आणि साठी ऑनलाईन सुविधा सुरू करण्यात आली होती. या सुविधेचा काळ मर्यादा अकरा जुलै दोन हजार तेवीस पर्यंत वाढवण्यात आली होती. नियुक्त्यासाठी उच्च निवृत्ती वेतनासाठी संयुक्त अर्ज पाठवण्याची तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस आणि त्यानंतर एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत मर्यादा वाढवण्यात आली होती. या व्यतिरिक्त सर्व नियोक्त्यांना एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत उच्च वेतनावरील पेन्शनसाठी अर्ज पाठवण्याची शेवटची संधी प्रदान करण्यात आली होती. एकूण सतरा लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे अडुसष्ट अर्ज सभासद पेन्शनधारकांनी सादर केले आहेत. यापैकी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डिमांड नोटीस म्हणजे एक लाख पासष्ट हजार सहाशे एकवीस प्रकरणामध्ये उच्च निवृत्ती वेतन पात्रतेसाठी सभासदाची शिल्लक रक्कम जमा करण्याच्या नोटिसा जारी करण्यात आल्या आहेत आणि नमूद केलेल्या अर्जापैकी एकवीस हजार आठशे पंच्याऐंशी निवृत्ती अंश वेतन निवृत्ती अंशदान आदेश पी पी ओ एस देण्यात आले आहेत आणि जारी करण्यात आले आहे. प्रलंबित निकाली काढण्यासाठी सर्व प्रश्नावर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे. ही प्रक्रिया जलद करण्यासाठी आणि प्रकरणे निकाली काढण्यासाठी क्षेत्र कार्यालयांना संबंधित प्रकरणाबाबत स्पष्टीकरण देण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.